श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, 12 एप्रिल शनिवारच्या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीचा कुळाचार करायचा आहे. तुमच्या कुलदेवीची ओटी तुम्हाला भरायची आहे. आता ही ओटी कशा प्रकारे भरायची आहे, हा कुळाचार कशा प्रकारे करायचा आहे, याबद्दलच आज आपण आजच्या भागामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ खास करून विवाहित महिलांसाठी आहे, कारण विवाहित महिलाच कुलदेवीची किंवा इतर कोणत्याही देवीची ओटी भरू शकतात. कुमारिका मुली, विधवा मुली ओटी भरू शकत नाही. शनिवारचा दिवस म्हणजे 12 एप्रिलचा दिवस हा खूप मोठा दिवस आहे, कारण या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे आणि त्याचसोबत हनुमान जन्मोत्सव, हनुमान जयंतीसुद्धा आहे. शनिवारी आलेला हा हनुमान जयंत्योत्सव म्हणून या दिवशीची मान्यता खूप जास्त वाढलेली आहे. या दिवशी तुमची कोणतीही कुलदेवी असेल, तुम्ही कुलदेवीचा कुळाचार करायचा आहे. कुळाचार कसा करायचा, तर तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुम्ही देवीचे कुंकूने अभिषेक करायचे आहे. म्हणजेच चिमूट चिमूटभर कुंकू तुमच्या देवीच्या फोटोवर किंवा मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला अर्पण करायचं आहे. यासाठी तुम्ही देवघरात बसायचं आहे. एका तामानामध्ये किंवा ताटलीमध्ये आपल्याला देवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे किंवा टाक असेल तर टाक ठेवायचा आहे. त्यानंतर चिमूटभर कुंकू तुम्हाला देवीच्या फोटोवर म्हणजेच मूर्तीवर किंवा टाकावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर कुंकू अर्पण करत असताना तुम्ही देवीचा मंत्र म्हणजेच तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल त्या कुलदेवीचा मंत्राचा जाप आपल्याला करायचा आहे. जर का मंत्र माहीत नसेल तर फक्त श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असे 11 वेळेस टाकून झाल्यानंतर तुम्ही देवीची मूर्ती देवीच्या स्थानी ठेवायची आहे आणि फोटो असेल तर फोटोच्या स्थानी ठेवायचा आहे. त्यानंतर देवीला तुम्ही नैवेद्य अर्पण करायचा आहे. कोणताही गोड पदार्थ, गोड नैवेद्य तुम्हाला त्या दिवशी करायचा आहे आणि आपल्या देवीला अर्पण करायचं आहे. आता त्यासोबतच आपल्याला 5 विड्याची जोड म्हणजे 10 विड्याची पानं आणायची आहेत. ते पानं देवीसमोर ठेवायचं आहे. त्यावरती भिजाने म्हणजे हरभरा डाळ जे असते ते भिजवून आपल्याला किंवा हरभरा जे असतात ते भिजवले देखील चालते. ते भिजाने विड्याच्या पानावरती घालायचे आहेत. विड्याचे पान हे देवीला अत्यंत प्रिय आहे. त्यासोबतच आपल्याला काय करायचे आहे, देवीसमोर शृंगाराच्या वस्तूचे एक पाकिट आपल्याला ठेवायचं आहे. छोटीशी मंगलपोत असते, टिकल्यांची पाकिट असते व वस्त्र असतं, असे सर्व काही एका पाकिटामध्ये मिक्स असतं. ते पाकिट तुम्हाला आणायचं आहे आणि देवीसमोर ठेवायचं आहे.
त्यानंतर देवीला साडी किंवा हिरवा रंगाचा ब्लाऊज पीस आपल्यांना ठेवायचा आहे. साडी जर शक्य नसेल तर आपल्यांना 2 ब्लाऊज पीस देवीसमोर ठेवायचा आहे आणि त्यावर शृंगाराचे सामान ठेवून द्यायचे आहे. नंतर काय करायचं आहे, 2 नारळ आपल्यांना ठेवायचे आहेत. 11 मूठ किंवा 7 मूठ आपल्यांना देवीची वटी भरताना गहू तांदूळ घ्यायचे आहे. आता ओटी भरण्याच्या साहित्यामध्ये काय काय घ्यायचं आहे, 2 लिंबू, खोबऱ्याचे तुकडे, खारीक, बदाम, हळकुंड असे 5 प्रकार त्या गव्हामध्ये मिक्स करायचं आहे आणि 2 नारळे जे आहेत ते हातामध्ये घेऊन देवीची खणा नारळांनी आपल्याला ओटी भरून घ्यायची आहे. तर अशा रीतीने 12 एप्रिल चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला देवीची वटी भरायची आहे. तर भक्त हो, अशा प्रकारे 12 एप्रिल चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला देवीचा कुळाचार म्हणजेच देवीची वटी भरून घ्यायची आहे. हे अजिबात आपल्याला विसरायचं नाही. अगदी लक्षात ठेवून हे काम आपल्याला करायचं आहे. देवी सदा तुमच्या पाठीशी आहे. तुमची सुखसमृद्धी, तुमची भरभराट अन्नधान्याची कधीच कमी होणार नाही, असा आशीर्वाद आपल्याला देवीकडून घ्यायचा आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.